आजीने एकदम घरच्या घरी मसाला तयार करून सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्हाला समजेल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा आता आजी घेत आहे एका भांड्यामध्ये सोयाबीन काढून, कारण की पिशवीमधून आपली सोयाबीन आणलेली असते ना बाजारामधून, ती घेतलेली आहे आणि ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, जेणेकरून ती जास्त भिजली की आपल्या कालवणाला पण खूप छान अशी चव येते. आणि आता तिच्यामध्ये जास्त पाणी ओतायचं आहे आणि सर्व सोयाबीन आपल्याला एकदा हाताने दाबून ती आतमध्ये पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून द्यायची आहे. अशा प्रकारे दुसऱ्या साईडला आजी लगेचच मसाल्याची तयारी करू राहिली. आता इथे आपण चुलीमध्ये कांदे भुजून घेतलेले होते आणि दुसऱ्या साईडला खोबरे बारीक करून घेतलेले आहे आपण येळ्याने. आणि लाल मिरची या ठिकाणी बघा आजी खोडताय. भले तुम्हाला या थोड्याशा बारीक वाटत असेल, पण खूपच चिकट मिरच्या असतात या. आणि लाल मिरच्या घेतल्यानंतर बघूया आता ही सोयाबीन लगेचच पाण्यामध्ये भिजू राहिली, बघू शकता ती काळी भाजी होणार आहे. आता आजी चुलीवर न करता गॅसवर ही भाजी करणार आहे. आपण कालवणच म्हणतो गावाकडे सर्वात जास्त. आता अंदाजानुसारच आजींना खूप जास्त असा अनुभव आहे ना, त्या मिरच्या आणि ते किती टाकताय लगेचच त्यांना वासावरून किंवा अंदाजावरून कळत जातं. जेणेकरून मी म्हणत असतो तुम्हाला आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा. आता तुम्ही बघू शकतात या ठिकाणी तवा घेतलेला आहे त्यांनी गॅसवरती आणि गॅसवर ठेवलेला आहे. सर्वात पहिल्यांदा खोबरे टाकलेले आहे. मी सांगतो तुम्हाला मसाला कसा तयार करतात आजी घरच्या घरी. बघा ते आता तेल न टाकता सर्वात पहिल्यांदा त्यांनी खोबरं टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आजीला म्हणलो काय विषय नाही, आरामात होऊ दे सर्व काही. आणि खोबरं टाकून घेतल्यानंतर बघा आपल्याला नाही याच्यावरती ना तेल पण टाकायचं, जेणेकरून खोबरं टाकल्यानंतर तवा गरम असला ना लगेचच परतून जातं आपलं खोबरं आणि लाल परतून द्यायचं आणि भाजीला म्हणजे खोबऱ्याने चव येते खूप छान. आणि असं अंदाजानुसार जवळजवळ तुम्ही 1 चमचा धने घ्या आणि ते पण असे आणि हळद याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अर्धासा चमचा हळद पण घ्या. आणि सर्वांनी काय होतं माहिती का, भाजून घेतल्यामुळं ना भले तुम्ही चुली गरम करा किंवा गॅसवर, पण आपल्या काळ्या भाजीला खायला चव येते खोबऱ्याने मस्तपैकी रशीमध्ये आरक उतरवतो. आणि आता एका प्लेटमध्ये त्यांनी काढून घेतलेले आहे सर्व. आणि लगेचच भुजलेले कांदे आपले चुलीमध्ये ते पाणी तापत होतं त्या ठिकाणी चुली खाली आपले कांदे भुजत होते ना ते घेतले त्यांनी आजींनी आणि तव्यावरती चांगले असे ठेसून बारीक करून घेतलेले आहे. त्याच्या संगच आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या पण टाकल्या ना जेणेकरून काय होतं लवकर असे आपले कांदे तेलामध्ये मिक्स होऊन जातात आणि त्यांना पण छान अशी चव येते भाजून, कारण की ते भुजून घेतलेले असतात. मग आपण तव्यावर त्यांना भाजून घेतो आणि भाजीला खूप छान अशी चव आणतात कांदे, जेणेकरून आपल्याला लाल कांद्यांचा किंवा उन्हाळ कांद्यांचा या ठिकाणी उपयोग करायचा. तुमच्याकडे ते उपलब्ध असेल त्याचा तुम्ही उपयोग करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात. आणि आता थोडंसं आजींना वाटतं तेल कमी, त्याच्यामुळं आजी तेल टाकून घेत आहे. आणि आजींचा अनुभव एवढा मोठा आहे ना की तुम्ही विषयच नाही.
भाजी एवढ्या छान बनवतात ना, शब्दांत उत्तर नाही सांगू शकत. आणि घरच्या घरी बघा मसाला तयार करून कशा भाज्या बनवतात. आता सर्व गरम करून घेतल्यानंतर ना मिरच्या डबल कांदे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि लगेचच थोडीशी डाळ टाकली. डाळ का टाकतात माहिती आहे का? ही हरभऱ्याची आता आपण डाळ रस्सा ना म्हणजे आपली ते रस्सा राहतो ना, तो घट्ट होतो डाळीनं आणि एक प्रकारची छान अशी घट्ट चव येते. आणि सर्व ना तेल टाकून गरम करून घ्यायचे आणि हे आपल्याला ना ते मिक्सर असतो ना, मिक्सरच्या याच्यामध्ये ना गरम ते बारीक करून घ्यायचे. आणि बारीक करून घेतल्यामुळं काय होतं माहिती का, आपल्या डाळीचं आणि ते सर्वांचं बारीक बुका मसाला ताजा ताजा तयार होतो आणि भाजीला पण अशी खूप छान चव येते. आता आजींना काय वाटलं माहिती आहे का, थोडंसं याच्यावर जास्त तेल राहिलं आहे ना शिल्लक, मग ते थोडासा कांदा पुन्हा टाकून घेतला आणि लगेचच कांदा काढून घेणार, काही विषय नाहीच आहे त्याच्यात. ते बघा काढून घेतला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. गॅसवरती आपण तवा ठेवून सर्व साहित्य गरम करून घेतलेलं होतं. कांदा असो, डाळ असो, त्याच्यात धनं असो, हळद असो किंवा मिरच्या असो, सर्व भुजून घेतलेलं आहे आपण तव्यावरती. आणि दुसऱ्या साईडला सोयाबीन अजून पण पाण्यामध्ये भिजते चांगली 5 ते 10 मिनटं चांगली भिजून दिली का भाजीला एकदम छान अशी चव आणते सोयाबीन. आणि मसाला ताजा ताजा यांनी आजींनी बारीक करून आणला मिक्सरमधून बघा. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जाडं मीठ टाकलं आणि गॅस पूर्ण फुल केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे त्याच्यामध्ये बघा. आणि सोयाबीन आता आजी स्वच्छ धुवून घेत आहे, जेणेकरून त्याच्यातली काही घाण बिन असते ना ती निघून गेली पाहिजे. दोन पाण्यात तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला टाकायची. आजी तुम्ही आजींची रेसिपी बघितली ना, कारण की तुम्हाला पण कळेल आजी कशा रेसिपी बनवतात. हे बघा आता पुन्हा पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि सर्वात पहिल्यांदा आजींनी कढईमध्ये अंदाजानुसारच तेल टाकले. हे बघा तेल भले तुम्हाला कमी वाटत असेल पण भाजीला तेल कमी असतं तितकं चांगलं असतं, भाजीला चव पण तेवढीच येते. भलेही तुम्हाला वाटत असेल आजी तेल का बरं कमी टाकतात, पण आजींची तेल कमी टाकण्याची एक कला असते पण भाजीला चव जास्त आणतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात ही आपली भुकटी मिरची लाल मिरच्यांची ती आहे, ती जवळजवळ 2 चमचे टाकलेली आहे आजींनी कमी गॅस करून आणि चांगली उकळून दिलेली आहे. लगेचच सोयाबीन अशी आपल्याला हळूहळू व शांततेने टाकायची, जेणेकरून याच्यात पाणी असेल ते अंगावर पण उडू शकतं ना, त्याच्यामुळे तुम्ही सावकाश टाका आणि तेलापासून जवळपास थोड्या अंतरावर राहायचा, म्हणजे आपल्याला काही इजा नाही झाली पाहिजे. स्वयंपाकघरात प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घेतली ना आता तर आपलं चांगलंच आहे, म्हणजे काळजी घेतलीच पाहिजे प्रत्येकाने प्रत्येकाची. हे बघा आजीने सर्व टाकून घेतल्यानंतर ना त्या मिरचीमध्ये आणि तेलामध्ये ना सोयाबीनला लावून घेत आहे, म्हणजे मिक्स करून घेत आहे, एकत्र करून घेत आहे ना. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्या आजींनी ना मसाला तो ताजा ताजा करून आणला होता, खोबरं गरम तव्यावरती सर्व काही असं ना ते मिक्सरमध्ये बारीक करून आणलं आणि अशा प्रकारे ते गॅसवर कालवण होते आपली. भले आज चुलीवरती नाही, आजींना थोडासा टाईम झाला होता ना, त्याच्यामुळे आजींनी लगेचच ये आता गॅसवरती शेतातून यायला टाईम झाला का अशा झटपट भाज्या बनवत असतात कमी वेळेमध्ये. हे बघा या ठिकाणी भले तुम्हाला सोयाबीनला थोडीशी तरी कमी वाटायचं असेल पण चवीला इतकी छान आहे ना, त्याचं नशीब असेल, म्हणजे नशीबच आमचं म्हणावं, आम्हाला अशा भाज्या आजीच्या खायला भेटतात.
आणि या ठिकाणी बघू ते तुम्ही बघतच असता आणि एकदम अशी छान थोडीशी तरी यायला लागली. आजींचं एकच म्हणणं असं, जेवढ्या वेळ आपण भाजीला उकळून देऊ तेवढ्या भाजीला अर्क उतरतो, चव येते छान. अशी पारंपरिक पद्धतीने भाजी बनवतात, भले आज चुलीवरती न करता त्यांनी गॅसवरती बनवलेली आहे आणि भाजी उकळलेली आहे. तुम्ही बघू शकता डायरेक्ट काय विषय नाही. आजींना म्हणलो आता तुम्ही भाजी केली म्हणजे चवीला पण तेवढी छान आणि झणझणीत शब्दांत असं उत्तर नाही. जर तुम्हाला आजींचा हा व्हिडिओ आवडला असेल तर अजून पण आजींचे व आईंचे व्हिडिओ बघा, अनुभवानुसार त्या भाज्या बनवतात. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.